मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक 145. प्रश्न पहिला, मध्यरात्रीचा सूर्य असे कोणत्या देशाला म्हटले जाते? पर्याय 1 रशिया, 2 इंग्लंड, 3 जपान, 4 नॉर्वे. उत्तर आहे पर्याय 4 नॉर्वे. प्रश्न दुसरा, सौदी अरेबिया या देशाची राजधानी कोणती? पर्याय 1 इस्लामाबाद, 2 रियाद, 3 बगदाद, 4 काबूल. उत्तर आहे पर्याय 2 रियाद. प्रश्न तिसरा, इंडियन पोलीस सर्व्हिस याचे लघुरूप काय आहे? पर्याय 1 IPS, 2 IRS, 3 IAS, 4 IES. उत्तर आहे पर्याय 1 IPS. प्रश्न चौथा, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय 1 हुगळी, 2 कावेरी, 3 कृष्णा, 4 मुशी. उत्तर आहे पर्याय 4 मुशी. प्रश्न पाचवा, नळदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय 1 रायगड, 2 धाराशिव, 3 कोल्हापूर, 4 पुणे. उत्तर आहे पर्याय 2 धाराशिव. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी PrabhuDeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.